नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव Pratik Sudhir Chavan. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे आपले शहाजी महाराज यांची दिनचर्या कशी होती. तर आपण सगळेच जाणतो, शहाजी महाराज हे बंगळूरचे जहागीरदार होते. तिथे ते एखाद्या राजाप्रमाणे वावरत असत. ह्याचंच वर्णन जयराम पिंडे नावाच्या एका कवीने संस्कृतमध्ये केलेलं आहे आणि त्याचंच विश्लेषण आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर शहाजी महाराज सकाळी प्रातःकाळी उठायचे, त्या भाट त्यांना आवळायचे. त्यानंतर त्यांचे प्रातर्विधी उरकून ते त्यांच्या महालात यायचे. महालात आल्यावरती त्यांना त्यांचे पुरोहित हे एका सुवर्ण परातीमध्ये तूप घेऊन यायचे. त्या तुपात ते स्वतःचा चेहरा पाहायचे. त्यानंतर शहाजी महाराज हे त्यांच्या महालात जायचे. महालातून त्यानंतर ते त्यांच्या राज्यसभेत जायचे. राज्यसभेत सगळी मंडळी तिथे आधीपासूनच उपस्थित असायची. त्यानंतर आपल्या तलवारीच्या मुठीवर हात ठेवून शहाजी महाराज तिथला राज्यकारभार सांभाळायचे. तर अशा एखाद्या राजाप्रमाणे आपले थोरले महाराज साहेब बंगळूरवर राज्य करायचे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. जय शिवराय.